ठिकाणी आमच्या विरोधकांची सत्ता होती, पण आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार म्हणजे शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद, हा कधीच आशीर्वाद जरा विचार करा, नंतर मग उद्धव साहेबांचा आशीर्वाद, या दोघांचाही आशीर्वाद, आदित्य साहेबांचा आशीर्वाद, या तिघांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी राजू आमचा ठोंबरे हा प्रचंड मताने आज या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष झाला. मागच्या वेळेस तो थोड्या मताने पडला होता आणि त्यावेळेस सुद्धा काही लोकांनी गडबड केली होती म्हणून पडला होता. आता राजू त्या मागच्या वेळेसच आला होता, पण आज राजेंद्र ठोंबरे हे मोठ्या मताने आले ना आमच्या संभाजीनगर जिल्ह्याचे आमची शिवसेनेची लास्ट ठेवली त्याने.
हो.
हां, मग तो एकटा नाही आला, त्यांनी बारा नगरसेवक घेऊन आला. जवळपास हे इतके तेरा जण आले, वन प्लस थर्टी ट्वेल्व, हे सगळे त्या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आले. आणि आज या मी आपल्याला हे सांगतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा प्रचंड मताने विजय झाला राजू ठोंबरेंच्यामुळे. आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत, आमचे स्वामीनाथ आहे, त्यांचा करपे आहे, नंतर मग रा राजेंद्र काळे आहेत, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी मग अक्षय पण आहे, म्हणजे संपर्क हे सगळे आमचे मुंबईहून आले संपर्क ते पण आहे. तर या दृष्टी या दृष्टिकोनातून त्यांनी सर्व धर्मियांना सर्व धर्मियांचे मतं घेतले, सर्व धर्मियांनी त्यांना मतदान केलं.
परत
आणि भाजप तुम्हाला माहीत आहे की काड्या गाड्या मास्टर आहे, भाजपचा फक्त एकच आला नगरसेवक, बाकी सगळे आऊट झाले, म्हणून भाजपवाले पळून पण गेले. तसं भाजपला या ठिकाणी राजेंद्र ठोंबरे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पळून लावलं, तसं आपल्या या जिल्ह्यातून सुद्धा पळून जावं लागलं. हे मी तुम्हाला तुमच्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळाली. आम्हाला नेत्यांना सुद्धा सुभाष पाटील साहेब असेल, मी असेल, पद्मा असेल, सुद्धा मामा असेल, आम्हाला प्रेरणा मिळाली की तुमच्यामुळे त्या ठिकाणी भाजपला आता आऊट करायचं ही संधी फुलंब्रीपासून सुरू झाली.
हो.
आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की आज काही जरी झालं तरी आज राजेंद्र ठोंबरे हे तुम्हाला माहीत आहे किती गरिबीतून वर आले, खूप त्यांच्यावर गुन्हे झाले, त्यांना तडीपारी भोगावं लागली, परंतु माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ती तडीपारीसुद्धा कॅन्सल झाली. आणि मग ते नंतर मग ते जिल्हा परिषद निवडून गेले आणि त्यांना शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ते नगरात जिल्हा परिषद अध्यक्ष झाले.
हो.
जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर भेटायला गेलो होतो आम्ही साहेबांकडे. त्या म्हटलं हा याला तडीपार केलं होतं का काँग्रेसच्या लोकांनी त्यावेळेसच्या, आणि सरकारने तडीपार केलं होतं, परंतु तुमच्या आशीर्वादाने हा तडीपारातून मुक्त झाला आणि आता हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला. जिल्हा परिषद अध्यक्षामध्ये मी या ठिकाणी सांगतो, त्यावेळेस मी खासदारच होतो आणि इतकं चांगलं काम केलं, इतकं चांगलं काम केलं की त्या फुलंब्री तालुक्यात सत्तर टक्के निधी त्यांनी आणला आणि फुलंब्री तालुका हे केला. तरी पण काही लोक याने काय केलं, याने काय केलं, याने केलं, अरे इतकं काम केलेलं आहे ते तुम्ही विस विसरता कशाला? आणि म्हणून आणि म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो की आज मात्र सोमणी साहेब हे नगराध्यक्ष पण झाले, ते जिल्हा परिषद अध्यक्ष होते, आता नगराध्यक्ष झाले आणि त्यामुळे आम्हाला या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या या विभागामध्ये फुलंब्री मतदारसंघात आम्हाला काही काळजी नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती बरोबर ना, तुम्ही दोघं नेते एकदम व्यवस्थितपणे त्या ठिकाणी, तू पण राजू तुझी नक्की झालेलंच आहे आणि त्यामुळे ते आपण प्रचंड मताने नक्की झालेलंच बाबरा, तर त्यामुळे आता लोक भेटले त्यांना सांगितलं बाबरा का कोणता गणोरी, ठीक आहे, बाबरा गणोरी एकच आहे.
हो. सर्कल एकच आपलं.
हां, आणि त्यामुळे निश्चितच आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असं करा. एकदा राजूने मला स्वतः त्या ठिकाणी प्रॉमिस केलं होतं आणि त्यांनी चार जिल्हा परिषदचे अध्यक्ष, चार जिल्हा परिषदचे मेंबर निवडून आणले होते आणि खालच्या सुद्धा जागा त्यांनी पंचायत समिती आणल्या होत्या.
हो. ताब्यात येतो.
आता राजूला त्या ठिकाणी मोठी जबाबदारी आहे की त्यांनी फक्त फुलंब्रीच नाही, बाकी फुलंब्री मतदारसंघातले सगळेचे सगळे जागा निवडून आणावा आहे जिल्हा परिषद पंचायत समिती. त्यामुळे आपल्या शेतकरी सुपुत्र कार्यकर्त्यांना खूप मोठा एक दिलासा मिळेल. शेतकरी जे अडचणीत आहेत आणि या भाजप सरकारने शेतकरी शिंदे आणि भाजप सरकारने त्यांना अडचणीत आणलं, त्या म्हणून त्यांची फाटली आणि त्यांनी त्या ठिकाणी हटकून महापालिका आधी घेतल्यानंतर आता जिल्हा परिषद घेणार. तर मग त्या जिल्हा परिषदमध्ये माननीय उद्धव साहेबांच्या बरोबर मी आणि अंबादास दानवे आणि बाकी सर्व पदाधिकारी आम्ही गेलो होतो मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यात गेलो तर एका एका गावामध्ये फक्त हजार लोक, तिथे आठ आठ नऊ नऊ हजार लोक आले साहेबांचं भाषण ऐकायला. म्हणजे चिडलेले होते शेतकरी, म्हणून ते फाटले त्यांचे आणि ते त्यांनी लगेच महापालिका लावल्या. हरकत नाही, महापालिका लावल्या ते त्या ठिकाणी, पण इतका पैसा यांनी वाटला. आता खुलताबादसारख्या नगर छोट्या नगरपालिकेमध्ये त्यांनी किती पैसा, तीस तीस हजार मतदान भाजपकडे पैसे कुठून आले, ह्या याच्याकडे पैसे कुठून आले, बमकडे, बमने ते पण गेलं आणि हेही गेलं. मग आता इतका पैसा वाटला कुठून आला कुठून, किती ब्लॅकमेलिंग लोकांना केलं, किती हे केलं, ब्लॅकमेलिंग करणारे लोक आहे. आता लोक त्रस्त झाले होते की सारे पैसे फक्त पैसे उडवतात, शेतकऱ्यांना देत नाही, गरिबांना देत नाही, लाडक्या बहिणींना देत नाही आणि हे नाही, यांना फक्त निवडून आणण्यासाठी, निवडून येण्यासाठी त्यांना पैसे वाटायला लागले. भाजपचा त्या ठिकाणी खूप मोठा हा एक पैशाचा पराभव आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी मी तर दावा करेन शिवसेना नेता म्हणून, उपनेते आमचे पाटील साहेब पण आहेत आणि बाकी सर्व पदाधिकारी आहे की राजू हा जबरदस्त चांगलं काम करेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना मी रात्री दोन चार तास तिथं होतो, माझे पण कान दुखत होते, इतकं ढण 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 जोरात होत होता ना, जल्लोष होता. महाराजांना स्थानापन्न केलं या गावामध्ये फुलंब्रीमध्ये. हे तर तुम्हाला सांगतो, मी एकदा आलो होतो इथे, पाटील साहेब तुम्हाला आठवत असेल, आपण इथे सभा घेतली होती सभा घेतली तर लोक ते क्या हुआ क्या हुआ, आमचे दोन चार पाच लोक म्हणा इथं काही दगडफेक होते की काय, अरे कुछ नाही होता, राजू आहे ना इथं. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून काय खडखडीत भाषण केलं होतं, खडखडीत भाषण केलं होतं. मग तिथून त्या ठिकाणी अजून लोक येत गेले आणि बऱ्याच दृष्टिकोनातून त्या ठिकाणी लोकांचं फुलंब्री तालुक्यातील मतदारांनी खूप शिवसेनेला साथ दिली आहे. आज मी या ठिकाणी शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या वतीने राजेंद्र ठोंबरे आणि त्यांच्या बारा नगरसेवकांचं मी मनापासून अभिनंदन करेल आणि त्याचप्रमाणे यांच्याकडनं अपेक्षा आता तुम्हाला एकच सांगतो मी, नगरपालिकेत किंवा महापाल किंवा नगर परिषदमध्ये काय पैसे मिळत असतात का?
आघाडी.
पण ह्या लोकांनी जे तीस तीस हजार रुपये वाटले, मला माहीत आहे हे भ्रष्टाचार करतील. भ्रष्टाचार करायला तिथे काहीच राहिलं नाही नगरपालिकेमध्ये, तरी पण ते फक्त प्रेस्टीजसाठी केलं. माननीय आदित्य ठाकरे साहेबांनी संपूर्ण नगरपालिकेचा त्या ठिकाणी आढावा सुरू केलेला आहे आणि प्रत्येक नगरपालिकेला त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे. रा भ्रष्टाचारमुक्त नगर ही नगरपालिका केली पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना महानगरपालिकासुद्धा केले पाहिजे. आणि स्वतः माननीय उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण या सगळ्या दृष्टिकोनातून चांगलं काम करूया. बाळासाहेबांचा आशीर्वाद होता ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या दृष्टिकोनातून आम्ही जनतेला आपलंसं करू आणि पुढच्या सगळ्या निवडणुका जिंकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब साहेब अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अ, महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, पण राज्यात इतरत्र अपेक्षित यश मिळालं नाही. नेमकं कशामुळे झालं हे?
नाही तर पैशाचा जोर आहे त्यांचा ना. आता पा पा खुलताबादसारख्या इथं भाजपने तीस तीस हजार रुपये वाटले एका एका मताला, तर भाजपकडे कुठून पैसे आले? तुम्ही त्या शेतकरी शेतकऱ्याला देत नाही, तुम्ही त्या महिलांना देत नाही पैसे लाडक्या बहिणीला, आणि इथे ते तीस तीस हजार रुपये. पण हा खूप मोठा भ्रष्टाचार झाला म्हणून त्या ठिकाणी ते परमेश्वराने त्यांना भद्रावरती त्याला पराभव करून टाकला.
आजच्या या निवडणुकीने बा- मनपामध्ये आणि झेडपीमध्ये एक प्रेरणा मिळून काही अ, हे होईल का आता इन्कमिंग वगैरे वाढेल भाजप आपल्या पक्षामध्ये?
अ,
आपल्या पक्षात ना, आप आमच्या पक्षात आहे कार्यकर्ते भरपूर आहे आणि आहे पण
नाही, काल आता मोठ्या प्रमाणावर त्यांनी जे आरोप केले होते मामू मामू म्हणून, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही ते मला काही माहीत नाही, ते कोणाला विचारून गेले काय माहीत नाही, पण ते सोडून द्या. आता आज इथे मुस्लिम बांधवांनी आमच्या राजूला मतदान केलेलं आहे, नाही म्हणत नाही, बरोबर आहे काय हो काय
अ, साहेब, इथं महसूल मंत्र्याची सुद्धा सभा झाली आणि जिल्हाध्यक्षासाठी कसं बघता याच्याकडे?
मग
बावनकुळे.
महसूल बावनकुळेंनी बावनकुळेंचा हा पराभव झाला, कारण बावनकुळे तुम्हाला मी सांग जातीपाती राजकारण करत नाही मी.
साहेब, पैसे निघून गेला.
बावनकुळेला वाटलं होतं की हा माणूस त्या ठिकाणी आपल्याकडे यावा, कारण त्यांच्या समाजाचा आहे, परंतु राजूने ऐकलं नाही आणि राजू आपल्या या सर्व शिवसेनेच्या कुटुंबाबरोबर राहिला, परिवाराबरोबर राहिला, तो गेला नाही तिकडे, म्हणून ते जात बीत तिकडे म्हणे, मी इथं सर्व एकत्र आहोत.
कन्नडमध्ये चार चार मंत्री आलते.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं म्हणायचं साहेब.
कन्नडमध्ये चार चार.
जनशक्तीचा विजय आहे, धनशक्तीचा नाही आहे.
राज्यपाल, मुख्यमंत्री एवढे सगळे इथं आले होते तरी त्यांचा पराभव झालेला आपल्या भागात.
बरोबर झाला, कारण ते राज्यपाल मुख्यमंत्री कोणी पण आले असतील तरी त्यांनी ते फक्त धनशक्तीसाठी ते आले होते आणि पैसा वाटायचा आणि बोलायचं काहीतरी, उद्धव साहेबाला काहीतरी बोलायचं, आमच्या सरकारला काहीतरी बोलायचं, शिंदेनी ज्यावेळेस गडबड केली तर त्याबद्दल काहीच नाही, परंतु या ठिकाणी हा सगळा हे जे आहे ना तो घोटाळा त्यांचा आहे.
सर, आजच्या विजयाचे श्रेय कोणाला देणार?
हां, आमचा विजयाचे श्रेय राजेंद्र ठोंबरे आणि त्यांच्या पूर्ण टीमला, म्हणजे निवडून आले त्यांना, आणि त्याचप्रमाणे आमचे सगळे पदाधिकारी जे आहेत हे सगळे पदाधिकारी जे आहेत त्यांना मी धन्यवाद देईन.
विजयाचे श्रेय कोणाला देणार?
उपजिल्हा उपजिल्हा प्रमुख हा उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, बाकी सर्व पदाधिकारी आहेत, आमचे ग्रामीणचे पदाधिकारी सुद्धा आले त्यांना पण देईन. आणि आमच्याबरोबर महाविकास आघाडी खूप प्रमाणात होती. मी माझे जे मित्र खासदार आहेत, जोडीदार खासदार आमचे, मी त्यांना पण त्या ठिकाणी धन्यवाद देईल की त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं, इथे मदत केली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून राजूला त्या ठिकाणी पूर्ण फुलफ्लेज त्या ठिकाणी ही जागा सोडून दिली होती साळेसाहेबांनी, म्हणून त्यांचा पण अभिनंदन.